नमस्कार रसिक मित्र हो, मी अभिवाचक Umesh Shinde. मित्रांनो, बापाचा फोन कधी कट करत जाऊ नका, कारण काही लोकांना तो फोन कधीच येत नाही. ही एक सत्य घटना आहे, दंगलकार नितीन चंदनशिवे यांच्यासोबत घडलेली. बापाचा फोन. काही दिवसापूर्वी मी पुण्यात असताना एका महत्त्वाच्या मीटिंगमध्ये बसलो होतो. माझ्यासोबत चार जण क्लास वन दर्जाचे अधिकारी असलेले मित्र होते बरं का. एका मोठ्या कार्यक्रमाच्या संदर्भात आमचं बोलणं सुरू झालेलं होतं आणि तेवढ्यात माझा फोन व्हायब्रेट व्हायला लागला. फोन समोरच असल्यामुळं माझं लक्ष स्क्रीनवर गेलं. फोन माझ्या वडिलांचा होता. मी सर्वांना खुणवून विनंती केली आणि फोन उचलला आणि मी एकदम मोठ्या आवाजात म्हणलं, बोला अण्णा, काय म्हणताय? तर पलीकडून अण्णा म्हटले, कुठं आहेस? मी म्हणलं, पुण्यात आहे अण्णा, मीटिंगमध्ये आहे जरा. अण्णा म्हणाले, ते असू दे, काय खाल्लंस का पोटाला? मी होय म्हणलं. अण्णांनी फोन ठेवला. आमचं बोलणं पुन्हा सुरू झालं आणि पाच मिनिटांनी पुन्हा अण्णांचा फोन आला. मी पुन्हा सगळ्यांना थांबवलं आणि फोन घेतला. पलीकडून अण्णा म्हणाले, हे बघ, येताना किलोभर बोंबील आणि सुकट घेऊन ये तुझ्या त्या खडकीच्या दोस्ताकडनं. मी बरं अण्णा म्हणलं. परत फोन ठेवला. मीटिंग सुरू झाली आणि परत लगेच दोन मिनिटांनी अण्णांचा परत फोन आला. मी शांतपणे पुन्हा फोन घेतला. पलीकडून अण्णा म्हणाले, अरे टी व्हीचा रिचार्ज संपलाय, तेवढं बॅलन्स मार. त्यावर लगेच मी होय अण्णा म्हणून फोन ठेवला आणि ताबडतोब बॅलन्स टाकला. तर लगेच परत फोन आला. अण्णा परत म्हणाले, हम्म आलाय आलाय, बॅलन्स चालू झालं. मी बरं अण्णा म्हणून फोन ठेवला. सगळ्यांना सॉरी म्हणून मी बोलायला सुरुवात होणार तेवढ्यात परत फोन आला. मी परत फोन घेतला आणि अण्णांनी विचारलं, अरे ती भारताची मॅच केव्हा आहे? साऊथ आफ्रिका सोबत आहे ना मग आता? त्यावेळी वर्ल्ड कप सुरू होता. मी बाजूच्या एकाला विचारलं, सर कधी आहे हो साऊथ आफ्रिकासोबत आपली मॅच? त्याने तर तोंडावरचा राग लपवत सांगितलं की उद्या आहे मॅच म्हणून. मी तसंच अण्णांना सांगितलं. मग अण्णांनी परत फोन कट केला.
चार पाच वेळा एका दमात फोन झाल्याशिवाय अण्णा शांत बसत नाहीत ही सवय मला माहीत होती. आता दोन तास तरी त्यांचा फोन येणार नाही याची खात्री मला झाली आणि मी पुन्हा सर्वांना बोललो, सर आता करा सुरू. माझ्या त्या फोनमुळं वातावरण जरा बदलले होते याची जाणीव मला झाली होती, पण मी काय लय लोड घेतला नाही. मीटिंग संपली. मीटिंग संपल्यावर नाश्ता आला. नाश्ता करताना सगळेजण त्यांच्या फोनवर आलेले मिस कॉल पाहत होते. माझ्याही फोनवर सात ते आठ अनोळखी नंबरवरून आलेले मिस कॉल दिसत होते. मी मात्र त्याकडे दुर्लक्ष करून नाश्ता पोटात ढकलू पाहत होतो. त्यातला एक जण मला म्हणाला, दादा एक बोलू का? रागावू नका, पण मीटिंग सुरू असताना फोनवर लय बोलला तुम्ही, आणि वडिलांचाच तर फोन होता आणि एवढं काय महत्त्वाचंही नव्हतं. त्याच्या सुरात सगळ्यांनी सूर मिसळला आणि शांतपणे ते सर्वजण मला बोलू लागले. त्या सगळ्यांचं बोलणं झाल्यावर मी फक्त इतकंच म्हणलं, आज बापाचा आपल्याला दिवसातून हजार वेळा कॉल येतोय. मित्र हो, यासारखी सुंदर गोष्ट जगात दुसरी कुठलीच नाही बरं का. आणि साहेब, मी जर फोन उचलला नसता ना तर किमान दोन तास तरी माझा बाप माझ्या काळजीत तडफडला असता. साहेब, आज बापाचा फोन येतोय, उद्या भविष्यात बाप निघून गेल्यावर या नंबरवरनं कॉल येणार नाही, हा काळजी असणारा आवाज कानावर पडणार नाही. आणि साहेब, मीटिंग कार्यक्रम वगैरे होतच राहतील. माझं बोलणं सुरू होतं तेवढ्यात अण्णाचा परत फोन आला. मी पटकन उचलला आणि स्पीकरवर टाकला. अण्णा जोरात बोलत म्हणाले, अरे बोंबील घेताना खारा मासा बी जर चांगला भेटला तर किलोभर घेऊन ये, तोंडाला चव येईना का? मी शांतपणे होय म्हणल्यावर फोन ठेवला. त्यावेळी अचानक समोरच्या खुर्चीत बसलेले परांजपे सर एकदम लहान मुलासारखे रडू लागले. सगळेजण शांत झाले. डोळे पुसत ते म्हणाले, चंदनशिवे, खरं आहे तुमचं. मी आयुष्यात काय गमावून बसलोय याची आज तुम्ही मला जाणीव करून दिली. आम्ही बाहेर पडलो. सगळेजण त्यांच्या त्यांच्या गाडीतून निघून गेले आणि मी मी माझ्या खडकीच्या मित्राला म्हणजे रुपेशला फोन केला. पलीकडून रुप्या म्हणाला, काय रे नालायक माणसा, आज आठवण आली का तुला? मी पण तसाच शब्द फिरवत म्हणलं, नालायका, कोथरूडला ये बोंबील, सुकट आणि खारा मासा घेऊन. अण्णानं घेऊन यायला लावलाय. तसा रुप्या म्हणाला, तुझ्या म्हाताऱ्याचा फोन आला होता मगाशीच, येतो घेऊन, थांब तिथंच. तासाभरानं रुप्या सगळं घेऊन आला. मित्र हो, बापाचा फोन येतोय ना, तर दुनिया गेली उडत. मित्र हो, बापाचा फोन येतोय ना तर दुनिया गेली उडत. बापाचा फोन उचला आधी. बस इतकंच सांगायचं होतं, बाकी काही नाही. आणि हो, आता तुम्ही म्हणाल की आईचा फोन येत नाही का? मित्रांनो, बाप जेव्हा फोन करत असतो ना तेव्हा आई बापाच्या बाजूलाच उभी असते आणि बापाचा फोन स्पीकरवर ठेवलेला असतो. परत बापाचा फोन कट करायचा नाही, कळलं का? लेखन दंगलकार नितीन चंदनशिवे, अभिवाचन Umesh Shinde. आज लेख जर आवडला तर तुम्ही लेखकाला डायरेक्ट फोन करू शकता. अभिवाचन Umesh Shinde. धन्यवाद.